नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. आजचा आपला विषय आहे म्हणी व त्याचे अर्थ. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ द्या. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. स्वतःची पाठ कोणीही पाहू शकत नाही. 2. स्वतःचे दोष स्वतः दिसत नाही. 3. आपले दोष शोधले पाहिजेत. 4. आपल्याविषयी लोक पाठीमागे काय बोलतात ते कळत नाही. तर या म्हणीचा अर्थ होईल स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाहीत. आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजे स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाही. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2. तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा योग्य अर्थ द्या. तर ऑप्शन आहे तळे राखणारा स्वतः तहानलेला राहत नाही. 2. तळे राखणारा मनुष्य पाणी पितोच. 3. तळे राखणारा अधिकाराचा वापर करतो. 4. ज्यांच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतो. तर तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा अर्थ आहे ज्यांच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, डोळ्यात केर अन कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1. डोळे आणि कान यांचा संबंध असणे. 2. रोग आणि उपाय भलताच. 3. रोग एक आणि उपाय अनेक करणे. 4. डोळ्यात कचरा गेल्यास कानात फुंकर मारावी. तर डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ आहे रोग एक आणि उपाय भलताच. तर ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. बैल गेला अन झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1. एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. 2. एखादी गोष्ट घडून गेल्यावर आनंद व्यक्त करणे. 3. बैल मेल्यावर निवारा करणे. 4. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर विश्रांती घेणे. तर बैल गेला अन झोपा केला या म्हणीचा अर्थ आहे एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर होईल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1, विंचवाला घर नसल्याने त्याला पाठीवर बिऱ्हाड घेऊन फिरावं लागते. 2, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. 3, गरजेपुरत्या गोष्टी न घेता फिरणे. 4, गरजेच्या वेळी योग्य वस्तू वापरणे. तर विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा अर्थ होईल गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1, राजाची दिवाळी वेगळीच असते. 2, श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही. 3, रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. 4, सामान्य गोष्टीही कौतुकाने कराव्यात. राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा अर्थ होईल रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. आता यानंतरचा प्रश्न आहे, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी ह्या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1, एकाच गावात खूप बाबडी असणे. 2, निकट परिचयामध्ये असल्याने एकमेकास पुरते ओळखणे. 3, शेजारी पाजारी वास्तव्य असणे. 4, सहवासाने शेजाऱ्याचा गुण येणे. तर ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी या म्हणीचा अर्थ आहे निकट परिचयामध्ये असल्याने एकमेकास पुरते ओळखणे. तर ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर होईल. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1, खोल पाण्यात बुडणे. 2, अधोगतीस लागून जास्तच खाली येणे. 3, जीव वाचवता न येणे. 4, खोल खड्ड्यात जाणे. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अर्थ आहे अधोगतीस लागून जास्तच खाली येणे. तर ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर होईल. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न. मित्रांनो, याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात. म्हणीचा अर्थ सांगा आणि हेच प्रश्न येतात आणि हे प्रिव्हियस एक्झाममध्ये सुद्धा आलेले आहेत, तरी तुम्ही नोट डाऊन करत चला. आता पुढचा प्रश्न, गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात.
2. मूर्ख माणसाचे कृत्य व्यर्थ जाते. 3. गाढवाला दान दिले तर पुण्य पदरात पडते. 4. चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही. गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा अर्थ आहे निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडलं झोंड डॅश डॅश. ऑप्शन आहे हसून केलं गोड, 2. रडून केलं खोंड, 3. हसत झेलली धोंड, 4. मारून केली गोड. तर पदरी पडलं झोंड, हसून केलं गोड. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, हसून केलं गोड. आता यानंतरचा पुढील प्रश्न, जुनं ते सोनं या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1. जुन्या वस्तू चांगल्या व उपयुक्त असतात. 2. जुने सोने चांगले असते. 3. जुन्या वस्तू पिवळ्या पडून सोन्यासारख्या दिसतात. 4. सोने हे जुनेच असते. जुनं ते सोनं या म्हणीचा अर्थ जुन्या वस्तू चांगल्या व उपयुक्त असतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, गाव जळाला मारुती गावा निराळा या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे 1. दुसऱ्याचं नुकसान करून नामानिराळा राहणे. 2. गावावर संकट आलं तरी देव आला नाही. 3. दुसऱ्यावर कुरघोडी करणारे सुखी असतात. 4. दुष्टकृत्य करणारे सही सलामत सुटतात. गाव जळाला मारुती गावा निराळा या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याचं नुकसान करून नामानिराळा राहणे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ओठात एक अन पोटात एक या म्हणीचा योग्य अर्थ काय? ऑप्शन आहे एकाच व्यक्तीने दोन प्रकारे विचार करणे. 2. खरे बोलणे व खोटे बोलणे. 3. मनापासून बोलणे व वरवरचे बोलणे. 4. मनातील हेतू व बोलून दाखवलेला विचार यात फरक आहे. तर ओठात एक आणि पोटात एक ह्या म्हणीचा अर्थ आहे मनातील हेतू व बोलून दाखवलेला विचार यात फरक आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर होईल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे डॅश डॅश. 1. चांगले करायला गेले असता वाईट घडणे. 2. भीक मागायला गेले असता कुत्रा अंगावर येणे. 3. उपकार नकोत पण छळ आवर. 4. मनातील हेतू व बोलून दाखवलेला विचार यात फरक आहे. तर भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे या म्हणीचा अर्थ आहे उपकार नकोत पण छळ आवर. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच व्हिडिओ भेटत राहतील.